जामखेड शहरातील मिलिंदनगर भागातील तुंबलेल्या गटारी व साचलेल्या डबक्यांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नगर परिषद प्रशासनास अनेक वेळा अर्ज विनंत्या करूनही काहीच उपाययोजना करण्यात येत नसल्याने या भागातील महिलांसह नागरिकांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आज दिनांक एक जुलै रोजी या भागातील महिला व नागरिकांनी नगर परिषदेस याबाबत निवेदन दिले असून यामध्ये म्हटले आहे की बाबासाहेब जाधव, विजया मुसळे, स्वप्नील मुसळे यांच्या घरासमोरील सार्वजनिक रस्ता खराब झाल्याने त्या ठिकाणी सांडपाण्याचे डबके साचले आहे.
नाही नाही, घाण करतात ना लोक, हे टाकतात, कचरा वर टाकतात. मशीन आली बाबा.
गेली महिनाभरापासून या भागातील नागरिक या पाण्यामुळे त्रस्त आहेत.
नाही त्याला
तसेच या नागरिकांबरोबर ये जा करणाऱ्या नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे डासाचे प्रमाण वाढल्याने मुलांसह नागरिकांमध्ये साथीचे आजार होऊन त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नगर परिषद प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उपाध्यक्ष माजी नगरसेवक मोहन पवार, युवक शहर उपाध्यक्ष वसीम सय्यद, लोक अधिकार आंदोलन संघटनेचे प्रवक्ते बापूसाहेब ओवळ, मंगेश घोडेस्वार, पौर्णिमा मुसळे, शकीला शेख, सुनंदा घोडके, मंगल जाधव, रंजना जाधव, अंकुश समुद्र, विजया मुसळे, स्वप्नील मुसळे, पूजा पवार, मनीषा जाधव, शीतल जाधव, मच्छिंद्र शेलार सह महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज परिस्थिती पावसाळ्याची आहे. पावसाळ्याची परिस्थिती असल्यामुळं डेंग्यू आणि संसर्गजन्य रोग होत आहेत. त्यामुळे गट गटराचे साम्राज्य झाले. गटराचे साम्राज्य लोकांनी खूप तक्रार दिले. लोकांना तक्रार देऊन सुद्धा त्याचे निवारण झालेलं नाही. आज ते लोकांची अशी मानसिकता झाली आहे की आम्ही आज उपोषणाला बसणार आहेत. तिथे शेजारच्या लोकांचे हात मोडलेले आहेत, काही लोक गाड्यांचे पाठ तुटलेले आहेत. पाणी साचल्यामुळं, पाण्याचा अंदाज न लागल्यामुळं लोकांचे हातपाय मोडते, गाड्यांचे पाठ तुटते. एवढे लोक कंटाळून कंटाळून निवेदन देऊन सुद्धा काहीच पर्याय निघाला नाही. म्हणून आज अशी अशा कंडिशनमध्ये आलो आहे की आम्ही सगळे मिळून की आज जर हे त्यांनी निवारण नाही केलं, पाणी सांडपाणी काढून नाही दिलं, तर आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहे.
मिलिंदनगरमध्ये एक कान्होपात्रा आणि मिलिंदनगरचे मधोमध बाबासाहेब जाधव जे बेंजो पार्टी वाजवतात त्यांच्या समोरच्या ठिकाणी फार मोठी सांडपाणी त्या ठिकाणी जमा झालेलं आहे. कारण की माझं बांधकाम पण तिकडे पुढं आहे, त्याच्यामुळे मला तिथून जावं लागतं, मला त्याचा अनुभव आहे. मोटरसायकलवर जाऊ शकतो, परंतु पायी पदचारी हा त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, शाळेतले विद्यार्थी जाऊ शकत नाही. तर अशा अशी मोठी अडचण त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामध्ये त्याच्या सांडपाण्याच्या जवळचे जे चार पाच घरं आहेत त्यांना तर सगळ्यात जास्त त्रास त्या ठिकाणी होतो. अगदी खरं आहे ते बाबासाहेब जाधव असतील किंवा अजून दुसरे कुठलाही असतील, त्या ठिकाणच्या सगळ्यांना त्या ठिकाणचा फार त्रास होतो, येणाऱ्या जाणाऱ्यांना पण त्रास होतो, शाळेतल्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो. दुसरी गोष्ट अशी की ते पाणी काय तिथं तसंच राहतं, म्हणजे मोठा खड्डा असा होतो आतमधून की थोडं जरी पाऊस आला तर त्या ठिकाणी पाणी साचलेलंच राहतं. त्याच्यामुळं मच्छरचं प्रमाण त्या ठिकाणी अत्यंत वाढलेलं आहे.
मच्छरचं प्रमाण वाढल्यामुळं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणचे लहान लेकरं जे आहेत ते आजारी पडायला लागले, त्यांना मग परत दवाखान्यात घेऊन जावा, तो खर्चा वे खर्च वेगळा, गॅस्ट्रोसारखे आजार, मलेरियासारखे आजार, बरोबर, डायरियासारखे आजार, असे आजार वाढायला लागले त्या ठिकाणी. कारण की पुढे मोठे मोठे पाऊस आहेत, आता जी सुरुवात आहे पुढे जून महिन्यात, त्याच्यामुळे पुढे तीन चार महिने पावसाचे आहेत, मोठे मोठे पाऊस पुढे असल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना फार त्रास होईल. तर त्रास होऊ नये याच्यासाठी मला वाटतं दोन हजार तेवीसला देखील अर्ज दिला होता, त्या अर्जाची एक पोच पण आमच्याकडे आहे, परंतु त्या ठिकाणी याचा काय दखल कोणी घेतली नाही. त्यावेळेला शिव वेगळे होते, त्यावेळेला नगर परिषद पण होती पूर्ण वेळ, परंतु आता शिव आणि तुम्ही सर्वजण जे साहेब आहेत मुख्य, त्यांनीच ते काम करायचं आहे. तेव्हा मी तुम्हाला मिलिंदनगर वासी सगळ्यांच्या वतीने एक विनंती विनंती करतो की तुम्ही हे गटारीचं काम आणि ते सांडपाण्याचा निचरा हे सगळं करायला पाहिजे, अन्यथा पंधरा दिवसानंतर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
फार वैतागून गेलोय.
त्यांना आमच्याकडे ज्या बाया येतात त्या अजिबात स्वच्छता करत नाहीत.
ऐका ना ओए साहेब,
बाया येतात ना नगर परिषदच्या लावलेल्या, त्या अजिबात स्वच्छता करत नाहीत. जर त्यांना पैसे दिले तर ते स्वच्छता करतात. मग आम्ही पैसे कुठून द्यायचे? तुम्ही पट्ट्या घेऊ नका, आम्ही त्यांना पैसे देतो. याचा अर्थ तुम्ही पगारच देत नाहीत वाटतं त्यांना, म्हणून निर्मळ करीत नाही. असं वाटतच आहे ना, इकडून बी पाणी आहे, तिकडून बी वाट्याच्या खालीच उतरता येणार.
दरवाजात गेटवर मुततोय. मेन नालीची गरज आहे. अक्षरशः ते पाणी ना घरात मुरतंय फार.
लेकरं शाळेत नाही, आताच्या आताच आम्हाला करून पाहिजे.
लेकरं बाळ आमचं तर पॅरलेस झालेलं आहे आमचे मालक.
गावात आलो मी, गाडी आली.
ते
शूटिंग
हा हा टाकून टाकलं टाकीत होते,
शूटिंग कुणाकडे?
होय,
पाच मिनिटामध्ये येतात. त्याला माहिती, रिक्षावाल्याला माहिती.
पॅरलेसेस झालेले यांना अक्षरशः घसरून पडले त्या दिवशी.
कचऱ्याला गाड्या गाड्या बी आल्या ना, त्या गाड्या सरळ निघून जातात. मग ते लोक बोळा बाळा आणि कचरा आणते, ते आम्हाला त्रास होतोय. तिथं जागा अशा मोकळ्या आहेत ना,
आवाजा पण नाही.
हा
वैतागलोय अहो, फार एवढं वैतागलोय ना.
तिथं आणून टाकतात.
आणि यांना तर पॅरलेसेस येताना अक्षरशः त्या दिवशी घसरले, जर पडले.
नाही, मला पण माहिती, मी जातो.
हा,
समोर बी पाणी आहे बापू भाऊ, इकडून बी यांच्याकडे चाललं पाणी.
नाही नाही, वाईट वाईट
आणि श्वास पट्टीमुळे काय होतंय, आम्हाला दगड ठेवावं लागतात. लोकांना काय वाटतं हे रस्ता अडवतात, पण आम्हाला माहिती पाईप
आली गाडी.
नाही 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 त्रास होतो ना, बरोबर आहे, नक्कीच.
फुटल्यानंतर काय करणार.